जानकी जीवनस्मरण जय जय राम. पार्वतीपते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोध बघत असताना दशक सहा समास आठ आपण पाहतोय. दृश्यनिर्शन असं समासाचं नाव आहे. शिष्याचा जो प्रश्न, श्रोत्याचा जो प्रश्न की मला दृश्य दिसतं, जर ते मिथ्या आहे तर दिसतंच कशासाठी, याचं उत्तर समर्थ देत आहेत. उदाहरणांनी ते आपल्याला सांगतायत की जरी काही दिसलं तरी ते सत्य असतंच असं नाही, भास सुद्धा दिसतो. त्यामुळं प्रत्येक दिसणाऱ्या वस्तूला सत्य म्हणता येत नाही. त्याचप्रमाणे दृश्य दिसलं तरी ते सत्य असेलच असं नाही. पुढेही समर्थ उदाहरणांनी आपल्याला दृश्याचं मिथ्यत्व पटवून देत आहेत. कालपर्यंत आपण अठरा ओव्या पाहिल्या, आता एकोणीसावी ओवी आणि त्यापुढे समर्थ काय म्हणतायत ते आपण पाहूया. नदी तीरे भार जाता दुसरा भार दिसे पालथा, का पडसादाचा अवचिता गजर उठे. वापी सरोवराचे तीर तेथे पशुपक्षी नर वानर, नाना पात्रे वृक्षविस्तार दिसे दोही सवा. एक शस्त्र झाडू जाता दोन्ही दिसती तत्वता, नाना तंतू टणत्कारिता द्विधा भासती. का ते दर्पणाचे मंदिरी बैसली सभा दिसे दुसरी, बहुत दीपांची हारी बहुत छाया दिसती. ऐसे हे बहुविधासे साचा सारिखेची दिसे, परी हे सत्य म्हणून कैसे विश्वासावे. नदी तीरावरून कुणी ओझं घेऊन जात असेल तर त्याचं प्रतिबिंब पाण्यात पडतं. पाण्यात पडलेलं प्रतिबिंब पालथं दिसतं. आपला आवाज आहे त्याचा प्रतिध्वनी कधीकधी आवाजा इतकाच मोठा ऐकू येतो. विहिरी, सरोवरे यांच्या तीरावरती पशुपक्षी, माणसं, वानरे, नाना प्रकारच्या वस्तू, झाडे वगैरे असतात. पाण्यात या सगळ्याचं प्रतिबिंब पडतं आणि या वस्तू दोन्ही ठिकाणी आहेत, म्हणजे पाण्यातही आणि पाण्याबाहेरही असा भास निर्माण होतो. समर्थ म्हणतायत, एखादं शस्त्र जोरानं फिरवायला लागलं की दोन शस्त्र आहेत असं डोळ्याला दिसतं. तंतूचा टणत्कार जर केला तर एका तंतूऐवजी दोन भासू लागतात. एखाद्या आरसे महालात सभा भरली असेल तर आरशात एक सभा भरलेली दिसते आणि बाहेर एक सभा. अनेक दिवे पेटवले तर एका वस्तूच्याच अनेक छाया दिसतात.
समर्थ म्हणतायत, ऐसे हे बहुविध असे साचा सारिखेची दिसे. अशा अनेक प्रकारे खऱ्याचा भास निर्माण झालेला असतो. तर नेमकं खरं कशाला समजावं असा प्रश्न आहे. परी हे सत्य म्हणून कैसे विश्वासावे? माया मिथ्या बाजीगरी दिसे साचाची परी, परी हे जाणत्याने खरी मानुची न एकी. समर्थ म्हणतायत त्याप्रमाणे माया ही पण गारुडी विद्याप्रमाणे आहे, मिथ्या आहे. ती खऱ्यासारखी दिसली तरी जाणत्यानं तिला कधीही खरं मानू नये. आता एक गोष्ट लक्षात घ्या की हे उदाहरणांनी समर्थांनी सांगितलेलं आहे. मायेला सत्यत्व देणं म्हणजे आरशात आपलं जे प्रतिबिंब दिसतं त्याला सत्यत्व देण्याप्रमाणे आहे. आता इथे कोणाच्या मनात विचार येईल की आरशातील व्यक्तीला मी स्पर्श करू शकत नाही, किंवा नदीमध्ये समजा झाडाचं प्रतिबिंब पडलं तरी प्रतिबिंबातलं फळ मी खात नाही, फळ मी जे झाड आहे त्याचंच खातो. मग समर्थ खऱ्या खोट्याचा दाखला देताना वस्तू आणि प्रतिबिंब असं उदाहरण का देत आहेत? असं पहा, खऱ्या झाडाचं प्रतिबिंब पाण्यामध्ये दिसतं, दोन झाडे आहेत असं आपल्याला वाटतं. आता झाडाच्या ठिकाणी आपली देहबुद्धी ठेवूया. देहबुद्धीमुळे आपल्याला जो जो अनुभव येतो तो खरा वाटतो. समजा आपण बसलेलो आहे, आपल्याला कुणी स्पर्श केला, आता इथे सावली उमटली. आपल्याला झालेला स्पर्श हा खरं म्हणजे आपल्या शरीराला झालेला आहे, आपल्याला नाही, हे आपण देहबुद्धीमुळे विसरतो. आपल्या शरीरालाच आपण मी मानल्यामुळं स्पर्श मला झाला असा भ्रम आपण पदरात पाडून घेतो. स्पर्श हे एक उदाहरण झालं. आपल्या चित्तात उमटणाऱ्या प्रत्येक वृत्ती, मनामध्ये उमटणारे प्रत्येक विचार, वासना हे सर्व अशाच पद्धतीनं आपण स्वतःला चिकटवून घेतो. हे तसंच आहे की जसं नदीकिनारी असलेल्या झाडानं प्रतिबिंबाला आपण स्वतः मानावं. झाड कालांतरानं नष्ट होणारच आहे आणि झाड नसेल तर प्रतिबिंब तरी कुठून येणार? बरं, ठराविक पद्धतीनं प्रकाश झाडावरती पडला तरच त्याचं प्रतिबिंब पाण्यात दिसणार. बरं, पाणीही टिकेल का? तर मुळीच नाही. पाणीही आटून जाणार, प्रकाशही कायम राहणार नाही आणि झाडही कायम राहणार नाही. सावली किंवा प्रतिबिंब तर मिथ्या आहेच.
असंच आपल्या देहबुद्धीचं आहे. मुळात देह आपला शाश्वत नाही. का बरं शाश्वत नाही? कारण तो पंचमहाभूतांनी बनलेला आहे म्हणून. महाभूते स्थिर नाहीतच मुळी, ती बदलतच राहतात. कुणीही आपल्या स्वतःच्या देहाकडे पाहिलं तर लक्षात येईल की तो आजपर्यंत बदलत आलेला आहे. त्यामुळे हा देह तर राहणार नाही. देहापशी असलेल्या भावनाही बदलत राहतात. आपण सकाळी ज्या पद्धतींनी अनुभव घेतो तसाच दुपारी घेतो का, संध्याकाळी घेतो का, रात्री झोपेत घेतो का? मुळीच नाही. आपले अनुभवसुद्धा बदलत राहतात. झाडाची सावली किंवा प्रतिबिंब पहा, प्रकाशावरती अवलंबून आहे. प्रकाश अगदी मागून पडला तर सावली प्रतिबिंब लांबट दिसेल. प्रकाश अगदी वरून पडला तर सावली उमटणारच नाही. थोडासा तिरका पडला तर सावली पडेल. तसंच वेगवेगळ्या काळी आपले अनुभवसुद्धा बदलत जातात. नवीन लग्न झाल्यानंतर नवरा बायको एकमेकांमध्ये कसे रमलेले असतात, अनेक वर्षांनी ते तसेच रमलेले असतात का? नवीन आणलेली एखादी वस्तू आपल्याला किती प्रिय वाटते, अखंडपणे त्या वस्तूच्या अनुसंधानातच जणू आपण राहतो. पण कालांतरानं तिचं नाविन्य राहतं का? अगदी पै पै एकत्र करून किंवा कर्ज काढून मनुष्य नवीन गाडी खरेदी करतो. काही वर्ष गेल्यानंतर त्या गाडीतील नाविन्य राहतं का? तसंच देहबुद्धी सदृश आलेल्या अनुभवांचं आहे. अनुभवांमधलं नाविन्य राहत नाही. जर अनुभव शाश्वत असते तर त्यातील नाविन्यही शाश्वत राहिलं असतं. अशा प्रकारे आपला देह, देहबुद्धी यातील कोणतीच गोष्ट शाश्वत नाही, टिकणारी नाही आणि म्हणूनच हे सर्व मायेमध्ये येतं. समर्थ याला मायेचं गारूड म्हणतायत. झाडाला जर खरेपण दिलं तर सावलीचा प्रश्न येतो. इथे झाडही खोटं आहे, सावलीही खोटी आहे, पाणीही खोटं आहे आणि प्रकाशही खोटा आहे. झाडाचं फळ आपण खाणार, प्रतिबिंबातल्या किंवा सावलीतल्या झाडाचं नाही, हे अगदी खरं. पण इथे सुद्धा समर्थांना इंद्रिय संबंध सुचवायचा आहे. आपण जेव्हा भोग भोगतो तेव्हा इंद्रिय भोग भोगत आहे असा भाव न धरता मी भोग भोगत आहे असा भाव धरतो. सद्गुरूंच्या पायी गेल्यानंतर आपल्याला हे समजून येतं की आपण सच्चिदानंद स्वरूप ब्रह्म आहोत. आपण हा देह नाही. पण अनुभव घेताना मात्र आपण देह आहोत या भूमिकेनंच आपण अनुभव घेतो. म्हणजेच झाडाला सत्यत्व देऊन सावलीकडे पाहतो.
समर्थ म्हणतायत, हेच मायेचं गारूड आहे. ज्या क्षणी तोंडावरती आपण गुलाबजाम ठेवतो, ज्या क्षणी आपल्याला कुणी स्पर्श करतं, ज्या क्षणी आपल्याला काही ऐकू येतं, डोळ्यांना काही दिसतं, मनामध्ये काही विचार येतात, त्या क्षणी हे सर्व अनुभव इंद्रियांना आलेले आहेत, मला नाही. हा विवेक आपल्यापाशी राहत नाही, म्हणून आपण मायेच्या गारुड्यामध्ये अडकत जातो. देहाला आजारपण आलं की आपण म्हणतो मी आजारी आहे, हीच ती माया. श्री महाराज एके ठिकाणी म्हणतात, देहाचे भोग प्रारब्धावरती सोडून द्यावे आणि मन भगवंताकडे चिकटवून ठेवावं. श्री महाराज आपल्याला मायेच्या कचाट्यातून सुटण्याचा मार्गच सांगत आहेत. हा जो मायेचा प्रभाव आहे तो असा भासात्मक असल्यामुळं भासांची उदाहरणे देऊन समर्थांनी इथे समजावून सांगितलेलं आहे. असं हे दृश्य माया स्वरूप असल्यामुळं दिसतं पण खरं असत नाही, आणि खरं नाही तरीही दिसून येतं. पुढे समर्थ म्हणतायत, लटिके साचायसे भावावे तरी पारखी कासया असावे, एवम ये अविद्येचे यावे ऐसेची असती. जे खरं नाही ते खरं असं मानलं तर मग खऱ्या खोट्याची परीक्षा करणाऱ्या पारखी माणसाची गरजच काय, असा प्रश्न समर्थ करतात. ते म्हणतात, अविद्येचे पराक्रम असेच असतात. एक लक्षात घ्या, मायेच्या कचाट्यात जो आला तो किती गुंतत जाईल आणि किती अडकत जाईल याला काही सीमा नाही. एखादा थोडा अडकेल तर एखादा पुष्कळ अडकेल, पण अडकणार हे निश्चित. आपल्याजवळ जर विवेक नसेल तर मायेच्या कचाट्यातून कदापि सुटता येणार नाही. श्री महाराज एके ठिकाणी उदाहरण देतात की आपल्या प्रेमाच्या व्यक्तीबरोबर बोलताना गाडी चुकली काय किंवा भांडताना गाडी चुकली काय, गाडी चुकलीच. त्या पद्धतीनं आपण प्रेमानं गुंतून राहिलो काय किंवा वैऱ्यानं गुंतून राहिलो काय, आपली गुंतवणूक दृश्यामध्ये होणारच आहे. दृश्याचा भास हा भास समजून दूर करणं आणि ज्याच्या अधिष्ठानावरती आपल्याला अनुभव येतो त्या ब्रह्मतत्वाला, आपल्या स्वरूपाला महत्त्व देणं हे अत्यंत गरजेचं आहे. समर्थ म्हणतात, मनुष्यांची बाजीगरी बहुत जनास वाटे खरी, सेवट पाहता निर्धारी मिथ्या होये. तैसीच माव राक्षसांची देवासही वाटे साची, पंचवटिकेसी मृगाची पाठी घेतली रामे. पूर्वकाया पालटती एकाचेही बहुत होती, रक्तबिंदीच जन्मती रजनीचर.
नाना पदार्थ फळेची झाले, द्वारकेमध्ये प्रवेशले, कृष्णे दैत्य किती वधिले कपटरूपी. कैसे कपट रावणाचे सिर केले मावेचे, काळनेमीच्या आश्रमाचे अपूर्व कैसे. समर्थ म्हणतात, मनुष्याची गारुडी विद्यासुद्धा अनेक लोकांना खरी वाटते, पण शेवटी विचार केला असता ती निश्चितपणे मिथ्या ठरते. हात चलाखीच पाहना, वरवर खरी वाटली तरी जादूगार जाणून असतो की आपण हात चलाखी करतोय, सगळंच खोटं असतं. त्याप्रमाणे समर्थ म्हणतात, राक्षसांची माया देवांनाही खरी वाटते. पंचवटीमध्ये प्रभू रामचंद्र कांचन मृगाचा पाठलाग करत गेले. अर्थात ही भगवंताची लीला आहे, पण इथे सुद्धा मायेचा प्रभाव दिसून येतो हे समर्थांना सुचवायचं आहे. राक्षस आपली रूपे बदलतात, एका रूपातून अनेक रूपे निर्माण करतात. रक्तबीज राक्षसाची गोष्ट आपल्याला माहीत आहेच. खाली पडलेल्या एका थेंबामधून एक रक्तबीज उत्पन्न होत असे. त्याचा वध अशक्य झाला. शेवटी देवीना अवतार घेऊन त्याचं रक्त प्राशन करून त्याला संपवलं. समर्थ म्हणतात, अनेक पदार्थ व फळे यांची रूपे घेऊन राक्षसांनी द्वारकेत प्रवेश केलेला. भगवंतांनी म्हणजे श्रीकृष्णांनी अनेक कपटी राक्षसांना मारून टाकलेलं आहे. रावणानंही कपट केलं. राक्षसी मायेनं रामाचं शिर निर्माण करून सीतेला दाखवलं आणि म्हटलं की बघ, मी रामाला मारून टाकलं. रावणाचा काळनेमी नावाचा राक्षस, त्यानं मायेनं अपूर्व असा आश्रम निर्माण केला आणि द्रोणागिरी आणायला निघालेला जो मारुती होता त्याला फसवण्याचा प्रयत्न केला. पुराणांमधील दाखले देऊनही समर्थ माया भास यातलं नातं सांगतायत आणि हे सर्व कसं मिथ्या असतं हे जाणत्यानं ओळखून राहावं हे आपल्याला शिकवतायत. ते पुढे म्हणतात, नाना दैत्य कपटमती जे देवासही नाटोपती, मग निर्माण होऊन शक्ती संहार केला. देवांनाही ज्या राक्षसांना संपवता आलं नाही अशांसाठी भगवती शक्तीनं मग अवतार घेतला आणि त्यांना संपवलं. ऐसी राक्षसांची माव, माव म्हणजे माया, ऐसी राक्षसांची माव जाणो न सकती देव, कपट विद्येचे लाघव अघटित ज्यांचे. मनुष्यांची बाजीगरी, राक्षसांची ओडंबरी, भगवंताची नाना परी विचित्र माया. हे साचा सारिखीच दिसे, विचारिताच नसे, मिथ्याची आभासे निरंतर पाहता. साच म्हणावी तरी हे नासे, मिथ्या म्हणावी तरी हे दिसे, दोही पदार्थी अविश्वासे सांगता मन.
परंतु हे नव्हे साचार, मायेचा मिथ्या विचार, दिसते हे स्वप्नाकार जाण बापा. मगाशी आपण दृश्य, भास, सावली, आपली देहबुद्धी हा विषय जसा खोलात जाऊन पाहिला, तसंच समर्थ इथं थोडंसं खोलात जात आहेत. ते म्हणतात, अशी ही राक्षसांची माया देवसुद्धा जाणू शकत नसत. राक्षसांच्या कपटविद्येमधलं लाघव अघटित आहे, असे शब्द समर्थांचे आहेत. मनुष्यांची बाजीगरी राक्षसांची वोडंबरी. मनुष्यांची जी कपटविद्या आहे त्याला इंद्रजाल म्हणतात, तर राक्षसांची कपटविद्या तिला वोडंबरी, तर भगवंताची जी विचित्र अद्भुत करणी तिला माया असं म्हणतात. समर्थ म्हणतायत, ही भगवंताची माया ही खऱ्यासारखी दिसते. तिचा शोध घ्यायला गेलं, तिच्या संबंधी विचार करायला लागलं की ती नाहीशी होते, पण ती दृश्यरूपानं भासमान होत असल्यानं मिथ्या असूनही खरी वाटते. तिला खरी म्हणावं तर तिचा नाश होतो, मिथ्या म्हणावं तर ती दिसते. म्हणून मनाला निश्चय करता येत नाही की तिला खरं म्हणावं की खोटं म्हणावं. त्यामुळं मग मनुष्य गोंधळून जातो. साच म्हणावी तरी हे नासे, मिथ्या म्हणावी तरी हे दिसे, दोही पदार्थी अविश्वासे सांगता मन. समर्थांचा पुढचा विचार अत्यंत महत्त्वाचा आहे. परंतु हे नव्हे साचार, परंतु हे काही खरं नाही, मायात्मक आहे, खोट्याचा विचार करण्यासारखा आहे, स्वप्नाप्रमाणे आहे, हे तू जाणून जा. दिसते हे स्वप्नाकार जाण बापा. स्वप्न आणि जागृती यांचं उदाहरण आपण अनेकदा पाहिलेलं आहे. इथं हे ध्यानात घ्यावं की आपल्या देहबुद्धीलाच समर्थ स्वप्न म्हणत आहेत. ही देहबुद्धी आहे, त्यामुळे या आयुष्यात जे जे काही होतं, मग ते जागृतीत होवो, स्वप्नात होवो अथवा सुषुप्तीमध्ये होवो, हे सर्व एक प्रकारे स्वप्नच आहे. जोपर्यंत जाग येणार नाही तोपर्यंत स्वप्नातून बाहेर येण्याची सुतराम शक्यता नाही. मायेची किंवा दृश्याची गंमत अशी की कधीकधी क्वचित प्रसंगी आपल्याला ती मिथ्यत्वाची जाणीव करून देते, तरीही आपण त्यामध्ये गुंतून राहतो. आपल्या देहाचंच पहा, जेव्हा जेव्हा आपल्याला आजारपण येतं किंवा जेव्हा जेव्हा आपण आपतेष्टांचा मृत्यू पाहतो तेव्हा आपल्याला हे कळून चुकतं की आपल्या देहाला सुद्धा मरण येणार आहे. पण आपल्या आपतेष्टाचे अंत्यसंस्कार झाल्यानंतर मरणाचं हे आपलं स्मरण निघून जातं. पुन्हा आपण प्रपंचामध्ये आसक्तीनं गुंतून जातो.
हाच मायेचा प्रभाव. इथून पुढे समर्थ काय उपदेश करत आहेत ते आता आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.